तर आज धक्कादायक प्रकारे कॉलेजच्या विद्यार्थ्यांना खून झाल्याची घटना.
आज साधारणतः 11:30 वाजता या प्रांगणामध्ये बारावीचे तिघेही वर्गमित्र आहेत आणि दोन अल्पवयीन विधी संघर्षग्रस्त बालकांनी मिळून तिसऱ्या अल्पवयीन एका बारावीमध्ये शिकत असलेल्या विद्यार्थ्याचा त्याने शस्त्राचा वापर करून या ठिकाणी त्याच्यावर हल्ला केलेला आहे. त्याच्यामध्ये दुर्दैवाने त्याचा मृत्यू झालेला आहे. याच्यामधील एक विधी संघर्षग्रस्त बालक जो आहे तो ताब्यात घेतलेला आहे आणि दुसऱ्याचा शोध सुरू आहे. त्याचं कारण की महिनाभरापूर्वी गाडीवरून कट मारण्याचं यांचं कारण आहे. साधारणतः 21 सप्टेंबर रोजी जे आमचे DYSP Sudarshan Rathod आहेत, त्यांनी या कॉलेजमध्ये येऊन जीवराज सभागृहामध्ये विद्यार्थ्यांना कायदा सुव्यवस्था आणि या गुन्ह्याच्या वेगवेगळ्या अनुषंगानं, लैंगिक गुन्ह्याच्या अनुषंगानं त्यांना सखोल मार्गदर्शनही केलेलं होतं. कॉलेजमध्ये सुद्धा सेक्युरिटी व्यवस्था आहे, CCTV आहे. असं असतानाही त्याने ते दप्तरामध्ये शस्त्र लपवून आणून त्याने ते हल्ला चढवलेला आहे आणि त्याच्यामध्ये ही दुर्दैवी घटना घडलेली आहे. त्याच्यातील एक जो बालक आहे ते ताब्यात आहे, दुसराचा आम्ही शोध घेतो.
सगळेच आरोपी जुवेनाईल आहेत का?
सगळे दोनच आरोपी, दोन आरोपी म्हणता येणार नाही, दोन विधी संघर्षग्रस्त बालक आहेत आणि ते अल्पवयीन आहेत ते.
सर, यातील एक आरोपी ज्यानं करताना वार केला, त्यात तो कंटिन्यू नशा करत असल्याची माहिती त्या ठिकाणी
आरोपी म्हणता येत नाही याला. जे सगळे विधी संघर्षग्रस्त बालक आहेत आणि असली कुठलीही माहिती जी नशा संदर्भात आहे ती पुढे आलेली नाही आणि एकाला ताब्यात घेतलेला आहे आणि दुसऱ्याचा आम्ही ताब्यात नाव सांगता येणार नाही, सगळे अल्पवयीनच आहेत.
मयत विद्यार्थ्याचं नाव? नाही माहित.
ठीक, अल्पवयीन आहेत, त्याच्यामुळं आपण नाव तिघांचंही सांगू शकत नाही. ठीक आहे, thank you.
धन्यवाद.